श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक तीनशे सत्याऐंशी. उपशम प्रकरण, सर्ग एकोणपन्नास. भगवंत पुन्हा प्रसन्न होऊन म्हणाले, गाधे, ज्याप्रमाणे तुझ्या चित्तात चांडाल स्थिती काकतालीय योगाने प्रतिबिंबित झाली, त्याचप्रमाणे ती भूतमंडल आणि कीर या देशातील लोकांच्या मनात देखील प्रतिबिंबित झाली व या व यामुळेच त्या ठिकाणचे लोक तो वृत्तांत तुला जसाच्या तसा सांगतात. कारण एकदा झालेला प्रतिभास बाधित न झाल्यास अंतःकरणातून कधीही नाहीसा होत नाही, असा नियम आहे. कोणातरी चांडालाने भूतग्रामाबाहेर बांधलेले घर तुला दिसले व तेच पूर्वी आपण बांधले होते अशी तुला भ्रांती झाली. आता कदाचित तू म्हणशील, मी घर बांधले अशी मला अशी मला भ्रांती झाली असेल, पण त्या वस्तीवरील लोकांनीही हे कटंजाचे घर आहे असे कसे सांगितले? तर एकच प्रतिभास केव्हा केव्हा अनेकांना होतो असा अनुभव आहे. कारण एखाद्या ताडाच्या झाडावर कावळा बसताच त्या झाडाची फांदी मोडली असता ती फांदी मोडण्याचे कारण कावळा आहे असा पाहणाऱ्यांना भास होतो. त्याप्रमाणे सर्वांच्या मनाला पुष्कळ वेळा एकच भास होतो. ज्याप्रमाणे स्वप्न, भ्रम, मदिरेची धुंदी वगैरे स्थितीमध्ये असलेल्या माणसांना पृथ्वी गरगर फिरते आहे असा एकच भास होतो, त्याच त्याप्रमाणे अनेक माणसांना क्वचित काळी एकच स्वप्न पडते. एखाद्या सैन्यातील निरनिराळ्या सैनिकांना प्रारब्धानुसार वध, बंध, पराजय, पलायन इत्यादी फले एकाच वेळी प्राप्त होतात व त्यानुसार ते युद्धादी क्रिया करीत असतात. ही गोष्ट प्रसिद्धच आहे. काळ हा एखाद्या ऋतूमधील कित्येक धान्यांना प्रतिबंधक आहे आणि कित्येक धान्यांना पोषक आहे असे लोक म्हणत असतात. परंतु काळ हा देखील कल्पना मात्रच आहे. कारण सूर्याच्या काल्पनिक गतीवरून मास, ऋतू वगैरे कल्पना मनुष्याने केलेल्या आहेत. म्हणजेच दिवस, महिने, ऋतू वगैरे काळाचे विभाग मनःकल्पित आहेत असेच ठरते. परंतु अखंडित असा जो काळ आहे तो अमूर्त असून अज आहे. तो ब्रह्मस्वरूपी भगवान काल निरंतर स्वस्वरूपात स्थित असतो. तो कधी कोणाला काही देत नाही व कोणापासून काही घेत नाही. आता ह्या महाकालाचा जो अंशात्मक लौकिक काल आहे तो वर्ष, कल्प, युग वगैरे विभागांनी कल्पिला जातो.
ही काळाची गणना सूर्य, चंद्र यांच्या स्थितीवरून केली जाते व त्यावरून ठराविक काल ठराविक पदार्थांच्या उत्पत्तीला अनुकूल किंवा प्रतिकूल आहे असे मानण्याचा प्रघात पडला आहे. गाधे, ज्या अर्थी भ्रांत चित्त पुरुष समान प्रतिभासामुळे उत्पन्न होणाऱ्या भ्रमात सारखेच दृश्य पाहतात, त्या अर्थी भूतमंडल व कीर या देशातील लोकांनी कटंजाला पाहिले यात वास्तविक आश्चर्यकारक असे काहीच नाही. यासाठी या भ्रमासंबंधाच्या कल्पनेचा त्याग कर आणि आपल्या वर्णाश्रमोचित कर्मांमध्ये तत्पर होऊन सूक्ष्म बुद्धीने आत्म्याचाच विचार कर. आत्मज्ञान प्राप्त करून घे आणि ह्या मनोमोहाचा त्याग करून ह्याच ठिकाणी सुखाने राहा. वसिष्ठ म्हणाले, राघवा, इतके बोलून भगवंत भगवंत अंतर्धान पावले. गाधी तेथेच साधना करीत राहिला. काही महिने असेच गेल्यावर गाधीने पुन्हा श्री विष्णूंची आराधना सुरू केली. पूर्वीप्रमाणेच एके दिवशी भगवंत प्रकट झाल्यावर गाधीने काया वाचा मनाने त्यांचे पूजन केले व तो म्हणाला, भगवन, त्या चांडाल स्थितीचे स्मरण माझ्या म्हणून माझ्या मनातून अद्याप जात नाही व त्यामुळे ते पुन्हा पुन्हा मोहग्रस्त होत राहते. याकरिता या महामोहाची निवृत्ती व्हावी व मला आत्मवस्तूचे यथार्थ ज्ञान प्राप्त व्हावे आणि त्याच्याच अनुसंधानामध्ये माझे मन रममाण व्हावे असा उपाय करा. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.